श्री जितेंद्र रमेश देव, श्री केशव उमाकांत केशव उमेश विद्वांस, ॲडव्होकेट राजेंद्र बाबूराव उमाप, ॲडव्होकेट देवराज चंद्रकांत डहाळे या सगळ्या विश्वस्तांना नमस्कार करून त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या आमंत्रणामुळे मी इथे आलेलो आहे आणि माझ्यासमोर सर्व देशभक्त, धर्मभक्त, हिंदुत्वनिष्ठ जनसमुदाय बसलेला आहे. माझ्या व्याख्यानानंतर आपण सगळे सुमधुर आवाजामध्ये श्रीधर फडके यांचं गीत रामायण ऐकणार आहात. त्याच्यामुळे एका भसाड्या आवाजात झालेल्या भाषणानंतर तो आवाज अधिक जास्त सुश्राव्य तुम्हाला वाटेल. असं नाही आहे की मला गाता येत नाही वगैरे, कारण ते कोणत्या घराण्याचे सिंगर आहेत मला माहीत नाही. कोणी आग्रा घराण्याचं असतं, कोणी लखनौ घराण्याचं असतं. मी नेहमी सांगतो, मी देखील एका घराण्याचा सिंगर आहे. मग लोक विचारतात तुझं घराणं कुठलं? मी म्हणतो मी हमाम घराण्याचा सिंगर आहे. आता इथे अनेक लोकांना हमाम माहिती नसेल. हमाम आंघोळीच्या साबणाचं नाव होतं, पण मुळात हमाम शब्दाचा अर्थ बाथरूम आहे. म्हणजे मी बाथरूम सिंगर आहे आणि त्याच्यामुळे मी देखील गातो, पण मी कसा गाऊ शकतो याची तुम्ही कल्पना करू शकता. अनेक ठिकाणी व्याख्यानं देऊन आवाज बसलेला आहे. माझ्या पाठीमागे साधू मोरया गोसावीजी आहेत, त्याच्यामुळे हा अर्धा पाऊण तास जो काही वेळ दिलेला आहे आवाज चांगला राहील अशी मी गणपती बाप्पाकडे आणि मोरया गोसावी महाराजांकडे प्रार्थना करतो. थोडासा खडी साखरेने मला मदत केलेली आहे. आज एक अत्यंत अभिनंदनीय कार्यक्रम या देवस्थानाच्या ट्रस्टींनी केलेला आहे. सामान्यतः 31 डिसेंबरची संध्याकाळ आणि रात्र हा जणू काही लायसन्स असतो धुडगूस घालण्याचा, दारू पिण्याचा, अत्यंत अश्लील असभ्य अशा प्रकारची नृत्य करण्याचा, गोंगाट करण्याचा असा लायसन्स आहे. अशा गैरसमजामध्ये लोक असतात.
एक जागतिक सर्वे होता की जगामध्ये सगळ्यात जास्त रोड ॲक्सिडेंट्स कधी होतात, जगामध्ये सगळ्यात जास्त बलात्कार कधी होतात, जगामध्ये सगळ्यात जास्त चोऱ्या कधी होतात, जगामध्ये सगळ्यात जास्त हाणामाऱ्या कधी होतात, आणि ते जागतिक दिवस शोधून काढण्यात आले. त्या दिवसांमध्ये वर्ष प्रतिपदा कुठेही नव्हती, बैसाखी कुठेही नव्हतं, उगादी कुठेही नव्हतं, ओणम कुठेही नव्हतं, दिवाळी नव्हती, होळी देखील नव्हती. ते जर 2 दिवस जगामध्ये या सगळ्या अत्यंत निंदनीय गोष्टी घडतात असे 2 दिवस जर जागतिक सर्वेत निघाले असतील तर एक 25 डिसेंबर जो महात्मा येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस आणि दुसरा 31 डिसेंबरची रात्र म्हणजे इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात होण्याच्या आधीची रात्र. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आज़ादी के अमृत महोत्सव के लाल किले के प्राचीर से जो संबोधन किया था 15 अगस्त को, 2 साल पहले, त्यावेळेला त्यांनी एक मुख्य मार्गदर्शन आम्हा सगळ्यांना केलेलं आहे. ते मार्गदर्शन असं आहे की आपण आपल्या व्यवहारामधनं सर्व गुलामीची जी चिन्ह आहेत ती चिन्ह आता काढून टाकली पाहिजे. आपण अनेक गोष्टी अशा करतो की ज्याच्यामध्ये हे झळकतं की आपण अनेक वर्ष इंग्रजांचे गुलाम होतो किंवा अनेक वर्ष आपण बाहेरून आलेल्या इस्लामला मानणाऱ्या अत्यंत क्रूर आणि पाशवी अशा राजा बादशहांचे आम्ही गुलाम होतो. अशा अनेक गोष्टी आपल्याला आपल्या व्यवहारात बघायला मिळतात. आणि म्हणून मोदीजींनी असं म्हटलं की आता आपल्या स्वतंत्रता प्राप्तीला 75 वर्ष पूर्ण झाली, देश आता खऱ्या अर्थाने स्वतंत्र व्हायला लागलेला आहे. मी तर नेहमी म्हणतो की 15 ऑगस्ट 1947ला हा देश आझाद झाला, मुक्त झाला, पण हा देश स्वतंत्र तेव्हा झाला ज्या वेळेला या देशाचे पंतप्रधान NarendraModi झाले.
फरक काय है? क्या फर्क है आजादी और स्वतंत्रता के बीच में? आजादी मतलब हम चुंगल में थे अंग्रेजों के, उस चुंगल से हम बाहर निकले, हमारे लोग आकर बैठे, गोरे अंग्रेज चले गए, काले अंग्रेज आकर बैठ गए. गोरे इंग्रज निघून गेले, आम्ही त्यांच्या जोखडातनं मुक्त झालो. पण आमच्या देशाचा पहिला पंतप्रधान कोण होता? आमच्या देशाचा पहिला पंतप्रधान ज्याचं सगळं शिक्षण केम्ब्रिजमध्ये झालेलं होतं, ज्यांनी लहानपणापासनं कधी सहनाववतु सहनौ भुनक्तु म्हटलं नाही, वदनी कवल घेता म्हणण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः त्यांना माहिती नाही. अरे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया देखील ज्याला माहिती नव्हता, लहानपणापासनं ज्यांनी काय शिकलं? Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, London Bridge fall down, London Bridge fall down. अरे पडला लंडनचा ब्रिज, तुझं काय गेलं त्याच्यामध्ये? तुझे कोणी गेले का त्याच्यामध्ये? Jack and Jill went up the hill to fetch a pail of water. आमचीही मुलं आम्ही तिकडे शिकवतोय. नव्हता. भारतीयत्व काय आहे हे माहीत नसलेला जो छत्रपती शिवाजी महाराजांची निंदास्पद वर्णन करतो भारत एक खोज मध्ये, तो भारत की खोज करने के लिए निकला था. भारत की खोज बाहर का आदमी कर सकता है, घर का आदमी क्या खोज करेगा? पंडित जवाहरलाल नेहरूंना भारत, मला प्रश्न पडतो कधी कधी, भारत म्हटल्यावर त्यांच्या डोळ्यासमोर कुठला भारत उभा राहत होता? आपल्या देशाचा ईशान्य भारत, ज्याला नॉर्थ ईस्ट इंडिया म्हणतात, अनेक वर्ष भारताच्या राजकीय नकाशामध्ये, कृषी मंत्रालयाच्या नकाशामध्ये नॉर्थ ईस्टचा भाग दाखवलेलाच नव्हता. ईशान्य भारतामध्ये जाण्यासाठी एक रेल्वे होती, ब्रह्मपुत्रा नदी पार करायला त्या रेल्वेला स्वतंत्रता प्राप्तीनंतर 15 वर्ष लागली. म्हणजे 15 वर्ष स्वतंत्रता प्राप्तीनंतर ती रेल्वे ब्रह्मपुत्रेच्या एका किनारी यायची, थांबायची, लोक उतरायचे आणि बोटीमध्ये बसायचे, पलीकडे जायचे, पलीकडनं दुसऱ्या रेल्वेत बसून आणखीन कुठे जायचे, म्हणजे फक्त आसाममध्ये त्या 7 राज्यांमध्ये रेल्वे नव्हती, आसाममध्ये रेल्वे होती.
उपेक्षित सोडून दिलं होतं त्या राज्यांना. त्या राज्यांना भारतापासून तोडण्यासाठी ख्रिश्चन मिशनरी तिकडे जाऊन धर्मांतरण करत होते. धर्मांतरण शब्द तसा चुकीचा आहे, कारण पृथ्वी तलावरती धर्म हा एकमात्र हिंदू धर्म आहे, बाकी सगळे पूजेचे पंथ आहे आणि त्याच्यामुळे धर्मांतरण शब्द वापरू नये. पण कळत नाही म्हणून मी सांगतो, ख्रिश्चन मिशनरी धर्मांतरण म्हणजे मतपरिवर्तन करत होते, मतांतरण करत होते. इंग्रजांनी आणलेले, त्यांच्या स्वार्थासाठी आणलेले, ते सगळे परत जायला निघाले इंग्रजांबरोबर. जवळ ठेव, तुमच्याकडे जर असं छोटंसं स्टूल सारखं काही मिळालं ना ते जास्त चांगलं. दे तोपर्यंत दे इकडे, इथे काहीतरी असं आणून ठेव, त्याच्यावर मी ठेव. इंग्रजांनी आणले होते ख्रिश्चन मिशनरी. का आणले होते याचं कारण 1857चा तुम्हाला उठाव माहिती आहे. वासुदेव बळवंत फडक्यांचा उठाव त्याच्या आधीचा आहे आणि कितीतरी विद्रोह त्यांच्या विरुद्ध झालेले आहेत त्यापूर्वी, 1857 पूर्वी. आपल्या इंग्रजी कॅलेंडरमध्ये 30 जून एक दिवस येतो. इथे बसलेला कोणीही व्यक्ती, मला खात्री आहे, 30 जूनचा इतिहास नाही सांगू शकणार. काय घडलं होतं या देशामध्ये? हा देश खूप मोठा आहे ना. उत्तरम यत समुद्रस्य हिमाद्रिश्चैव दक्षिणम वर्षम तद भारतम नाम भारती यत्र संतती. म्हणजे दक्षिणेकडच्या समुद्राच्या उत्तर दिशेला जो हिमालय आहे आणि उत्तरेला असलेल्या हिमालयाच्या दक्षिणेकडे जो समुद्र आहे, या हिमालयाच्या रांगा आणि समुद्र याच्यामध्ये असलेला जो देश आहे त्या देशाचं नाव भारत आहे. आणि त्या पुत्रवत असलेला त्या देशाचा जो समाज आहे त्या समाजाचं नाव भारतीय आहे असं विष्णू पुराणामध्ये लिहिलेलं आहे. आणि ते विष्णू पुराण माहीत नसल्यामुळे पहिला जो पंतप्रधान या देशाचा, जॉनी जॉनी यस पप्पावाले इंदिरा गांधीजींचे जे पप्पा होते ते म्हणायचे, we are nation in making, हम एक देश बनाने जा रहे हैं. अरे उत्तरम यत समुद्रस्य हिमाद्रिश्चैव दक्षिणम वर्षम तद भारतम नाम भारती यत्र भारती यत्र संतती. हे ज्याला माहिती नाही तो म्हणणारच ना की मी देश बनवायला निघालेलो आहे.
तो देश बनवायला निघालेला, त्याला हा ईशान्य भारत ठाऊक नाही. आणि मग हा ईशान्य भारत ठाऊक नाही, ख्रिश्चन मिशनरी का आले ते ठाऊक नाही. केम्ब्रिजमध्ये शिकून आलेल्या या पहिल्या पंतप्रधानाला असं वाटत होतं की जणू काही ख्रिश्चन मिशनरी म्हणजे वरदान आहे आपल्या देशासाठी, केवढी सेवा करतायत ते. सत्य हे होतं की 1857 पूर्वीपासनं इंग्रजांना या देशभरामधल्या जंगलांमधनं, वनांमधनं झटके बसायला लागले होते. सगळ्यात पहिले उठाव या देशामधल्या वनवासींनी केलेले आहेत, ज्यांना आदिवासी म्हटलं जातं. म्हणा आदिवासी, म्हणा जनजातीय, म्हणा वनवासी, म्हणा गिरिजन, काही नाव द्या, लोक तेच आहेत. त्या लोकांनी इंग्रजांच्या विरुद्ध प्रचंड मोठा उठाव केला होता आणि इंग्रजांनी तो ब्रुटली चिरडून काढला होता. आम्हाला माहित नाही कोणालाही हे 1857 माहिती आहे, पण 30 जून माहिती नाही. कारण आपल्या देशामध्ये आज एक झारखंड राज्य आहे, त्याच्यापूर्वी ते बिहारचा भाग होता. त्या झारखंड राज्यामध्ये एका गावामध्ये, भोगनाडीह नावाच्या एका गावामध्ये 4 भाऊ आणि 2 बहिणी मुर्मू परिवाराच्या, आदिवासी, ट्रायबल, जनजातीय, गिरिजन, वनवासी काही म्हणा, आज त्या मुर्मू समाजाची एक विधवा या देशाची राष्ट्रपती आहे, शिक्षिका आहे, महिला आहे. टाळ्यानंतर वाजवा, द्रौपदी मुर्मू काय समजायचं असेल तर. एका खेड्यामध्ये राहणारी महिला, तिने भारतीय जनता पक्षाचं काम करायला सुरुवात केली, राजकारणात आली. भारतीय जनता पक्ष हा एकमात्र पक्ष आहे भारतामध्ये कुठल्याही महिलेला जर आपलं शील, आपलं चारित्र्य जर टिकवून उत्तम दर्जाचं राजकारण करायचं असेल तर ती करू शकते, असा संस्कारी असलेला पक्ष एकमात्र भारतीय जनता पक्ष आहे. महिला तिकडे जाऊन काम करू शकते आणि तिला भीती नाही वाटणार की माझ्याशी कुठला गैरव्यवहार पक्षामध्ये होईल.
अशा पक्षामध्ये द्रौपदी मुर्मू बीजेपी पार्टीच्या मुख्य पार्टीच्या डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट झाल्या, जिल्हाध्यक्ष झाल्या, इलेक्शन लढल्या, MLA झाल्या, ओरिसा राज्यात मिनिस्टर झाल्या, नंतरच्या इलेक्शनमध्ये हरल्या, पुन्हा जिल्हाध्यक्ष झाल्या आणि त्याच्यानंतर मोदी सरकार आलं, त्यावेळेला त्यांना झारखंड राज्याच्या राज्यपाल बनवण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्या देशाच्या राष्ट्रपती झाल्या. पण या दरम्यान काय काय घडलं त्यांच्या जीवनामध्ये? त्यांचे पती वारले. सामान्यतः पती वारल्यावरती जी पत्नी असते ती एका शॉकमध्ये जाते, आणखीन तिची सर्व गोष्टींवरची एक आस्था किंवा आकर्षणे संपून जातं, मानसिक दृष्टीने ती खचते. द्रौपदी मुर्मू खचल्या नाही, कार्य चालू ठेवलं. त्यांना दोन मुलगे होते. काही दिवसांच्या अंतरामध्ये दोन्हीही मुलगे ऍक्सिडेंटमध्ये ठार झाले. एक अशी महिला, अशी माऊली जिची दोन मुलं ऍक्सिडेंटमध्ये गेले, दोन्ही मुलं गेली, पती गेले. आमच्या देशाच्या राष्ट्रपतींनी काम करणं बंद नाही केलं समाजात. पतीच्या नावाने ट्रस्ट स्थापन करून आदिवासी मुलींसाठी शाळा चालू केली. ज्या महिलेने आपल्या जीवनामध्ये सावित्रीबाई फुलेंसारखा आदर्श ठेवलेला होता, ती महिला कधी स्वस्थ बसणं शक्य नव्हतं. तिने आदिवासी खेड्यांमध्ये आदिवासी मुली शिकाव्यात म्हणून शाळा चालू केली. ती शाळा आजही चालू आहे. अशा द्रौपदी मुर्मूला ज्या वेळेला पंतप्रधान NarendraModi ंनी या देशाचे राष्ट्रपती म्हणून ज्या वेळेला त्यांच्या नावाची निवड केली, तुम्ही आठवून बघा काँग्रेसच्या लोकांच्या काय कॉमेंट्स आहेत, आम आदमी पार्टीच्या लोकांच्या काय कॉमेंट्स आहेत, तृणमूल काँग्रेसच्या काय कॉमेंट्स आहेत, किती निंदा केली त्यांनी, त्यांच्या रंगावरनं निंदा केली, त्यांच्या अपिअरन्सवरनं निंदा केली, त्या विधवा आहेत म्हणून निंदा केली. अरे एक विधवा आहे, शिक्षिका आहे, शी is a teacher, खेडेगावातनं आलेली महिला राष्ट्रपती बनते, आदिवासी समाजाची महिला राष्ट्रपती बनते, मुर्मू जनजातीची महिला राष्ट्रपती बनते. याची कहाणी मी तुम्हाला सांगत होतो. भोगनाडीह गावामध्ये 4 पुरुष आणखीन 2 बहिणी, 4 भाऊ 2 बहिणी, आणि त्या काळामध्ये इंग्रजांनी जंगलामध्ये राहणाऱ्यांना कर बसवला, जंगलामध्ये जायला सुरुवात केली, महिलांवर अत्याचार करायला सुरुवात केली, जबरदस्तीने लुटालूट करायला सुरुवात केली आणि या मुर्मू ब्रदर्सनी सगळ्या आजूबाजूच्या गावातल्या लोकांना बोलवलं आणि 30 जून 1945ला 1845ला एक सभा बोलवली. त्या सभेमध्ये हजारांच्या संख्येने आदिवासी जमा झाले आणि त्याच्यामध्ये सिद्धो मुर्मू, कानो मुर्मू या दोघांनी घोषणा दिली की आजपासनं या जंगलांवर इंग्रजांचं कुठलंही आधिपत्य नाहीये. कारण खरोखर जे इंग्रजांचं राज्य होतं, ज्या रजवाड्यांना त्यांनी जिंकलं होतं, त्यांच्या अखत्यारीत ही जंगलाची जागा नव्हतीच आणि त्याच्यामुळे त्यांनी एखाद्या राजाला जिंकलं किंवा मंडलिक बनवलं तर त्याच्या राज्यामध्ये जितका एरिया त्याचेच ते मालक झाले होते, पण त्याच्या पलीकडे असलेल्या जंगलांना त्यांचा काही अधिकार नव्हता, कारण त्या राजांचा, त्या सामंतांचा, त्या सरंजामांचा अधिकारच नव्हता. हे आदिवासी सगळे मुक्त होते, स्वतंत्र होते आणि त्यांनी आपलं स्वतः स्वातंत्र्य अक्षुण्ण ठेवण्यासाठी इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारलं आणि एक भयंकर युद्ध इंग्रजांविरुद्ध लढलं गेलं, तेजस्वी युद्ध लढलं गेलं. पण इंग्रजांनी आपली सगळी शक्ती वापरली. 30 जूनला आपण म्हणतो ना, हूल दिली एखाद्याला, हूल म्हणतो ना आपण, तो हूल आदिवासी शब्द आहे. हुलचा अर्थ क्रांती किंवा ललकार. इंग्रजांनी हूल दिली, इंग्रजांना हूल दिली आदिवासींनी, चालते वा इकडनं, तुमचं प्रभुत्व आम्ही स्वीकारणार नाही. आणि म्हणून तो 30 जूनचा दिवस हूल दिवस म्हणून ओळखला जातो. आणि त्या हूल दिवसामध्ये सिद्धो मुर्मू, कानो मुर्मू, चांद मुर्मू, फुलो मुर्मू, झानो मुर्मू या भावा आणि बहिणींनी प्रचंड संघर्ष केला. महिला देखील लढल्या. पुरुषांची शस्त्र संपली तर एकीकडे बाण धनुष्य बनवणं, त्याला विषाचं टोक बनवणं आणि ते सगळ्या प्रकारच्या हत्यारांना बनवण्याचं काम महिला करत होत्या. वेळ पडली त्यावेळेला महिला लढायला देखील उतरल्या. 10,000 आदिवासींची कत्तल झाली, 10,000 आदिवासींची, 10,000.
10,000 आदिवासींना मारलं. माहिती होतं तुम्हाला? माहिती होतं प्रामाणिकपणे? कोणालाही माहीत नव्हतं. आपण कृतघ्न आहोत का की आमच्या देशामध्ये 10,000 आदिवासी बलिदान देतात इंग्रजांसमोर आणि आपल्याला माहिती नाही? ती शिक्षण पद्धती कृतघ्न आहे, तिने आम्हाला सांगितलं नाही. एवढा मोठा हूल संघर्ष झाला, क्रांती झाली आणि अशा असंख्य क्रांत्या आदिवासी क्षेत्रात झालेल्या आहेत. मेघालयामध्ये मी होतो, कियांग नांगबानी संघर्ष केलेला आहे. त्याला 1862 मध्ये काल त्याला फाशी झाली, 30 डिसेंबरला फाशी झाली. 30 डिसेंबर 1862 मध्ये कियांग नांगबाला फाशी झाली. जो गरीब घरचा मुलगा होता, त्यांनी सर्व राजे रजवाड्यांना संघटित केलं, इंग्रजांच्या विरुद्ध उभं केलं आणि 10 वर्ष तेजस्वी संघर्ष 1850 ते 1860. आणि त्याला पकडलं कोणी? ख्रिश्चन झालेल्या जयंतिया लोकांनी त्याची टीप दिली की तो या गावात लपलेला आहे. कारण ख्रिश्चन झाल्यानंतर त्यांना इंग्रज जवळचे वाटत होते, आपल्या समाजाचा कियांग नांगबा जवळचा वाटत नव्हता. ते फितूर झाले आणि त्यांनी कियांग नांगबाची टीप दिली. जोवाई शहराच्या चौकामध्ये त्यांना फासावर चढवलं. आम्हाला माहिती नाही. कनकलता बरुआ आसामची, हातामध्ये तिरंगा झेंडा घेऊन उभी राहिली. सरकारी आवासावर तिरंगा झेंडा लावण्यासाठी क्रांतिकारी जायला लागले. फायरची आज्ञा दिली. एका पाठोपाठ एक गोळी खात होते. तिरंगा पडू नाही द्यायचा म्हणून प्रत्येक क्रांतिकारी अंगावर गोळ्या झेलत उभा राहत होता, बलिदान देत होता. शेवटी 17 वर्षाच्या या आसामच्या मुलीनी आपल्या हातात तिरंगा घेतला, तिरंगा पडू नाही घेतला गेला, आणखीन गोळ्या झेलल्या आपल्यावर. कनकलता बरुआचं नाव तुम्हाला माहिती असलं पाहिजे होतं की नाही सांगा मला. तुमचं कर्तव्य आहे की नाही? आम्हाला भगतसिंग माहिती आहेत, आम्हाला राजगुरू माहिती आहेत, आम्हाला सुखदेव माहिती आहेत, आम्हाला चंद्रशेखर आझाद माहिती आहेत आणि माहिती असलेच पाहिजेत. याचा अर्थ सिद्धो मुर्मू, कानो मुर्मू माहिती नसले पाहिजेत, अल्लुरी सीताराम राजू माहिती नसले पाहिजेत, म्हणजे आम्हाला कियांग नांगबा माहिती नसला पाहिजे, राणीमा गायडिंजू माहिती नसली पाहिजे आम्हाला.